कधी मध्ये दिसलो तर कल्टी मार, नाही तर लपड्याची रम्मी मग शॉटला धार.
केसामंदी गजरा फिरतान गजऱ्या नंदरा, केसामंदी गजरा.
कधी मध्ये दिसलो तर कल्टी मार, नाही तर लपड्याची रम्मी मग शॉटला धार.
केसामंदी गजरा फिरतान गजऱ्या नंदरा, केसामंदी गजरा.
तर मित्रांनो आत्ता जे तुम्ही डेमो बघितला आहे ते तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायचं, कारण एकदम जबरदस्त आपण आजचा व्हिडिओ एडिट केलेला आहे. तुम्हाला पण नक्कीच आवडला असेल, आवडला असेल तर लाईक वगैरे करून घ्या आणि चॅनलवर नवीन आला असेल तर लगेच तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं, कारण तुमचा भाऊ म्हणजे चॅनलवरती एकदम जबरदस्त video editing शिकवत असते, ते पण तुमच्या मराठी भाषेमधून. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ खूप छोटा होणार आहे, कारण एकदम खतरनाक तुम्हाला एकदम सोपा आज व्हिडिओ मी शिकवणार आहे. फक्त विषय राहिला मटेरियलचा, तर सर्व मटेरियलची जे काही लिंक आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. फक्त त्या मटेरियलला एक पासवर्ड दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला नाही स्किप करता शेवटपर्यंत बघायचं आहे. पासवर्ड दोन स्टेपमध्ये कुठं पण दिसू शकतो. तर चला मग लगेच आपण आजचा व्हिडिओ एडिट करायला सुरुवात करू. तर त्याआधी तुमच्याकडे अलाइट मोशन जर नसेल तर आपल्या टेलिग्रामला आपण पिन करून ठेवलेला आहे, तिथून तुम्ही इझिली प्रकारे घेऊ शकता. सर्वात आधी अलाइट मोशनला अशा वगैरे ओपन करायचं आहे आणि बीटमार्कमध्ये मी ऑलरेडी याच्यात ॲड करून दिला आहे, बघू शकता. तर तुम्हाला काय करायचं, सर्वात आधी इथून बॅक यायचं आहे आणि इथून काय करायचं, प्लसच्या देखील घ्यायचं आहे, नऊ पॉईंट सोळाचा रेशिओ ॲड करून घ्यायचा आहे. प्रोजेक्टमध्ये न्यू प्रोजेक्टमध्ये तुम्हाला ॲड व्हायचं आहे. प्लसच्या देखील करायचं, मीडियामध्ये जायचं आहे. आता इथून काय करायचं आहे, जे तुमचा फोटो असेल ते फोटो काय करायचं इथून ॲड करायचं आहे. आता तुमचा फोटो छोटा फिटा असेल तर इथून काय करायचं, नऊ पॉईंट सोळाच्या रेशोमध्ये ॲड करायचं आहे आणि इथं शेअरच्या ऑप्शनवर घेऊन सेव्ह पी एन जीवरती क्लिक करून इथून सेव्ह आपल्याला हे पी एन जी करून घ्यायचं, म्हणजे फोटो आपल्याला सेव्ह करून घ्यायचा आहे नऊ पॉईंट सोळाच्या रेशिओचा. तर आता आपण हे घेतलेलं आहे, तर याला सर्व डिलीट करून घेऊ, कारण हे अडचण येणार नाही आपल्याला. नऊ पॉईंट सोळाच्या रेशिओचा तुम्ही व्हिडिओ घेतल्यानंतर काय करायचं आहे, एवढे आता आपल्याला बीटमार्कला ओपन करायचं, प्लस क्लिक करायचं आहे. त्यानंतर मीडियामध्ये जायचं, इथून एक मी व्हिडिओ दिला असेल ते व्हिडिओ ॲड करायचा आहे. पुढच्या बीटला जायचं आहे, इस्ट्रा पाड्याचा कट मारायचा आहे. याला काय करायचं, बॅकग्राऊंडला अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे या फोटोला. आता या फोटोला बॅकग्राऊंडला लावून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आता इथून जे फोटो आहेत पुढे ते तिथून फोटो आपल्याला चेंज करायचा आहे. त्यासाठी त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्टारवरती क्लिक करायचं आहे. जे आता आपण सोळा पॉईंट नऊ पॉईंट सोळाच्या रेशोचे जे फोटो आपण घेतले होते ते फोटो आता इथून ॲड करायचा आहे, म्हणजे एकदम प्रॉपरपणाने फोटो लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला मी आधी ते सांगितलं होतं, नऊ पॉईंट सोळाच्या रेशोचे फोटो तुम्हाला ॲड करावं लागतील. तर त्या तेव्हाच हे फोटो म्हणजे एकदम प्रॉपर खतरनाकपैकी बसणार आहे. तर अशा प्रकारे काय करा, तुम्ही सर्व फोटो आता ॲड करून घ्या, एवढं तर तुम्हाला माहीतच असेल आता. तर आता एवढं काम झाल्यानंतर डबल एकदा एवढ्याच्या स्टार्टिंगला या पलकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं, इथून एक मी बॉर्डर दिली असेल ते बॉर्डर ॲड करून घ्या. त्या बॉर्डरला काय करायचं, शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपला व्हिडिओ एकदम बनवून रेडी झालेला आहे, काही विषय नाही. तर आता हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं, सेटिंगच्या बाजूला शेअरचा ऑप्शन दिसतच असेल त्यावरती क्लिक केलं करायचं करायचं आहे.
त्यानंतर खाली इथं एक्सपोर्टचं ऑप्शन दिसत असेल त्यावरती क्लिक केल्यानंतर आजचा व्हिडिओ जे की एक्सपोर्टला चालू झालेला आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. मग कसं वाटलं व्हिडिओ काय नाही ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगून जा आणि भेटूया मग एखाद्या पुढच्या एखाद्या जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे जे का बाकीचे व्हिडिओ आहेत एकदम खतरनाक ते बघा आणि एकदम खतरनाक एडिटिंग करायला तुम्ही पण नक्की शिका. मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.